नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत पुत्रदा एकादशीचे महत्त्व, पुत्रदा एकादशीच्या दिवशी आईने मुलासाठी कोणते उपाय करावेत. तर मंडळी, मुलांची प्रगती होण्यासाठी किंवा आई वडिलांचं मुलं ऐकत नसतील, हट्टीपणा करतात, चिडचिडपणा करतात, आपल्याच मनाप्रमाणे वागतात, त्याचबरोबर मुलांचं शिक्षण झालेलं आहे, नोकरी लागत नाही किंवा शिक्षणात अडथळे येत आहेत, मुला मुलींचं लग्न ठरत नसेल किंवा अन्य कुठल्याही बाबतीत जर तुमच्या मुलामुलींना अडचणी येत असतील तर पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपण हा उपाय करू शकता. त्याचबरोबर जर आपणास संततीची अपेक्षा असेल किंवा खूप प्रयत्न करूनही मूलबाळ होत नसेल तर तुम्ही सुद्धा हा उपाय करू शकता. श्रावणातील एकादशी म्हणजे पुत्रदा एकादशी. पुराणानुसार या दिवशी भगवान विष्णूची पूजा करण्यासोबतच व्रत केल्यास अपत्य सुख मिळते. हे व्रत वर्षातून दोनदा पाळले जाते. हिंदू दिनदर्शिकेनुसार पहिली पुत्रदा एकादशी श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षात येते, तर दुसरी पुत्रदा एकादशी पौष महिन्याच्या शुक्ल पक्षात येते. श्रावण महिन्यात भगवान विष्णूची पूजा करण्याची परंपरा आहे, यामुळे हे व्रत विशेष फळदायी मानले जाते. ज्यांना संतती हवी आहे त्यांनी पुत्रदा एकादशीचे व्रत अवश्य पाळले पाहिजे. असे मानले जाते की हे व्रत केल्याने भगवान विष्णूच्या कृपेने चांगले अपत्य प्राप्त होते. याशिवाय आपल्या मुलांवर त्यांचा आशीर्वाद राहतो. हे व्रत कसे करावे? दशमी तिथीपासूनच एकादशी व्रताचे नियम पाळण्याची मान्यता आहे. उपवासाच्या एक दिवस आधी सात्विक अन्न खावे. एकादशीला पहाटे लवकर उठून आंघोळ करावी, स्वच्छ कपडे परिधान करावे. त्यानंतर देवाऱ्यामध्ये दिवा लावून आपण व्रताचा संकल्प करावा. पूजेमध्ये धूप, दीप, फुलांच्या माळा, अक्षता, नैवेद्य यासह 16 वस्तू देवाला अर्पण करा. तुळशीशिवाय विष्णू भगवान यांची पूजा अपूर्ण मानली जाते. त्यानंतर पुत्रदा एकादशीचे व्रतकथा वाचून आरती करावी. आपली मुलं प्रत्येक कार्यात यशस्वी व्हावीत, मुलांना शिक्षणात यश मिळावं, मुलांची बुद्धी चांगली चालावी, मुलांची प्रगती व्हावी. मुलांच्या प्रगतीत अडथळे येत आहेत, त्याचबरोबर मुलांची प्रगती थांबलेली आहे, तर अशा परिस्थितीत आपण कोणता उपाय केला पाहिजे? तर पुत्रदा एकादशीच्या दिवशी हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांची अवश्य प्रगती होते. एकादशीला भगवान विष्णूचे स्मरण करून तुळशीसमोर किंवा पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावण्याचे महत्त्व आहे.
मुलांच्या प्रगतीसाठी आपणास दिवा कसा तयार करायचा आहे? तर गव्हाच्या पिठाचे 2 दिवे बनवायचे आहेत. त्यामध्ये तूप टाकायचं आहे व कापसाची वात लावायची आहे. आपण फुलवात लावू शकता. हा दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. तसेच आपल्या क्षमतेनुसार गरजूंना दानसुद्धा द्यायचं आहे. पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्या मुलाबाळांवरून ही 1 वस्तू उतरून टाका. यामुळे मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतील, मुलांचं अभ्यासात मन लागत नाही, मुलं अभ्यास करत नाहीत, मुलं आपली हट्टीपणा करत आहेत, मुलं आपलं ऐकत नाहीत, मुलं आपल्याला उलटसुलट बोलतात, तर हा उपाय नक्की करावा. तर आपणास नागवेलीची 2 पानं घ्यायची आहेत. त्यामध्ये 11 मिरच्या टाकायच्या आहेत. त्या देठासकट असल्या पाहिजेत. त्यानंतर त्यामध्ये चिमूटभर मोहरीसुद्धा टाकायचं आहे. 3 वेळा मुलांवरून उतरून आपणास हे जाळायचं आहे. यामुळे आपल्या मुलांची प्रगती होते. मुलांच्या प्रगतीमध्ये कुठलाही अडथळा येत नाही. यासाठी हा उपाय नक्की करावा. पुत्रदा एकादशीला उपवास करून मनोभावे पूजा केल्याने आयुष्यातील अनेक संकटे दूर होतात, तसेच संतान प्राप्तीचे सुख मिळते. तर मंडळी, ही एकादशी श्रावण महिन्यात येते. या काळात भगवान विष्णू निद्रावस्थेत असतात. या दिवशी विधीनुसार भगवान विष्णूची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. भगवान विष्णूच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना पूर्ण होतात असे शास्त्रात सांगितलेले आहे. जाणून घेऊया पुत्रदा एकादशी तिथी, शुभ मुहूर्त आणि पूजाविधी. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला पुत्रदा एकादशी म्हटले जाते. या एकादशीला पवित्र एकादशी असे सुद्धा म्हटले जाते. या दिवशी पती पत्नी दोघांनी मिळून विष्णू देवाची पूजा करावी. विष्णू भगवान व माता लक्ष्मीची आराधना या दिवशी केल्यामुळे आपणास अनेक प्रकारचे लाभ मिळतात. तर मंडळी, पती पत्नीने मिळून या दिवशी विष्णू भगवान व माता लक्ष्मीची पूजा केल्यामुळे आपला संसार सुख समाधानाचा व समृद्धीचा होतो. पुत्रदा एकादशीचे व्रत केल्याने पुण्य प्राप्त होते असे आपल्या शास्त्रात सांगितलेले आहे. या एकादशीचे व्रत पाळल्याने घर धनधान्याने भरून जाते, तसेच भगवान विष्णूसह लक्ष्मी देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर मंडळी, व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.